मित्रांनो, मेहनत करून सुद्धा फळ मिळत नाही, आपण जिथे होतो आज सुद्धा तिथेच आहोत असं तुम्हाला वाटत असेल, तुमच्या घराची, तुमच्या स्वतःची, तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल तर तुम्ही सुद्धा हे करावे. एकवीस दिवसात तुम्हाला अनुभव नक्की येईल. फक्त एकवीस दिवस हे करून बघा मित्रांनो, फळ नक्की मिळते, प्रचिती नक्की येते. मित्रांनो, बहुतेक वेळा आपल्याला असं वाटतं की मी मेहनत करतोय पण त्या मेहनतीचे मला पाहिजे तेवढे फळ मिळत नाहीये, किंवा मी जिथे एक वर्षाआधी, पाच वर्षाआधी जिथे होतो तिथेच आहे, तेवढेच पैसे कमवतोय, जे माझ्याकडे होतं तेच आहे, त्यामध्ये काहीच वाढ झालेली नाही, असं भरपूर असंख्य लोकांच्या सोबत होत असतं. मग अशा वेळेस ते खचून जातात, ते हार मानतात, वाईट मार्गावर जातात. तर असं न करता आपण नशिबाची साथ मिळवायची आहे, दैवीय शक्ती मिळवायची आहे. आणि हे कशाने सिद्ध होईल, कशाने साध्य होईल, तर हे होईल फक्त आणि फक्त सेवा, मंत्रजप आणि देवाचा आशीर्वाद प्राप्त करून, स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून. म्हणून मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं हे एक काम तुम्ही नक्की करा. हे काम आपण कमीत कमी एकवीस दिवस केलं, कमीत कमी एकवीस दिवस, तर याचे फळ नक्की दिसतात. मेहनतीचे फळ दुप्पट होऊन मिळू लागते, प्रगती व्हायला लागते आणि मग आपल्याला जे हवं ते आपण हळूहळू स्वतःच्या मेहनतीने घेऊ शकतो. सगळं काही मिळायला लागतं, पण हळूहळू होतं. आपण कमीत कमी ही सेवा, हे काम एकवीस दिवस करायचे आहे आणि जमलं तर एक महिना, दोन महिने, तीन महिने कायमस्वरूपी केलं तर हे तुमच्यासाठी चांगलं आहे. पण आधी कमीत कमी एकवीस दिवस करा आणि एकवीस दिवसात बघा तुम्हाला काय अनुभव येतो की नाही, तुमच्यासोबत काय चांगलं होतं की नाही, हे तुम्ही नक्की बघा. आता तुम्हाला करायचं काय आहे, तर तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून गुरुचरित्राचा अठरावा अध्याय एक वेळेस वाचायचा आहे. रोज एकवीस दिवस एक वेळेस गुरुचरित्राचा अठरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. यासाठी तुमच्याकडे गुरुचरित्र पारायण पाहिजे किंवा गुरुचरित्राच्या अठरावा अध्यायाची छोटीशी पोथी सुद्धा मिळते, किंवा तुम्हाला फक्त गुरुचरित्राचा अठरावा अध्याय हवा असेल तर पी डी एफमध्ये गुगलवर सुद्धा मिळेल आणि तुमच्याकडे गुरुचरित्र असेल तर त्यातून तुम्ही वाचू शकता. याचे कोणते नियम नाही, कोणत्या नियमांचे पालन करण्याची तुम्हाला गरज नाही. दिवसभरातून तुमच्या हातून काही कामं होत असतील जे व्हायला नाही पाहिजे किंवा शुद्धता राहत नसेल, पवित्रता राहत नसेल, तर मग सकाळीच हा अध्याय तुम्ही वाचून घ्यावा, म्हणजे दिवसभराचं टेन्शन नाही. सकाळी उठल्यावर अंघोळ करून झाल्यावर देवघरासमोर बसून हा अध्याय वाचून घ्या, मग दिवसभर काही टेन्शन नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.